पंढरपूर विधानसभा निवडणुकीमध्ये पंढरपूर शहरातून भाजपाचे उमेदवार समाधान आवताडे यांना तीन हजार पाचशे पंचवीस मतांची घसघशीत आघाडी मिळाली आहे. यावरून पंढरपूर कॉरिडॉरला पंढरपूरकरांनी संमती दिल्याचं मानलं जात आहे. विशेषतः ज्या भागात कॉरिडॉरची प्रत्यक्ष अंमलबजावणी होणार आहे त्या भाजपाला एकतर्फी मतदान झालेलं आहे आणि यावरून कॉरिडॉरला झालेला कथित विरोधक राजकारणाचा भाग होता. मात्र नागरिकांना कॉरिडॉर अपेक्षित आहे असा कयास काढला जात आहे. गेल्या वर्षभरापासून स्थगित असलेले कॉरिडॉरचे काम विधानसभा निवडणुकीनंतर आता लवकरच हाती घेतलं जाईल असंही प्रशासकीय पातळीवर बोललं जात आहे. वाराणसी उज्जैनच्या धर्तीवर पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास करण्यासाठी राज्य सरकारने कॉरिडॉर राबवण्याचे धोरण आखले होते. त्यानुसार विठ्ठल मंदिर परिसरातील सुमारे एकशे वीस मीटर्सपर्यंतच्या इमारती, दुकाने, मठ, काही मंदिरे, धर्मशाळा हटवून रुंदीकरण करण्यात येणार होते. चंद्रभागा वाळवंटाचे शुद्धीकरण, घाटांची निर्मिती, मंदिर परिसरातील रस्ते आणि सुशोभीकरण, नवीन दर्शन मंडप, व्यापारी संकुले, वाहनतळ, भाविकांसाठी प्रतीक्षालय, अन्नछत्र इमारती आदींची निर्मिती करण्याचे या आराखड्यात प्रस्तावित होते. या कॉरिडॉरमध्ये प्रा बाधित होणाऱ्या मालमत्ताधारकांना, दुकानदारांना पुरेशी नुकसान भरपाई देऊन त्यांचे अन्यत्र पुनर्वसन करण्याचं निश्चित झालं होतं. तत्कालीन अप्पर सचिव श्रीमती सुजाता सौनिक यांनी पंढरपूरमध्ये बाधितांची बैठक घेऊन आराखडा सादर केला होता. नागरिकांच्या हरकती सूचना घेऊन त्यावर सुनावणी सुद्धा झाली होती. त्यानंतर कॉरिडॉर विरोधी समितीने दिलेल्या सूचना आणि प्रति आराखडा सुद्धा शासनाने स्वीकारला आहे. दरम्यानच्या काळात बाधितांनी तसेच वारकरी संप्रदायातील काही महाराज मंडळींनी तीव्र स्वरूपाचे आंदोलन केलं आणि कॉरिडॉरला विरोध केला होता. त्यामुळे पंढरपूरकरांचा कॉरिडॉरला विरोध असल्याचं चित्र रंगवण्यात आलं होतं. हा विरोध लक्षात घेता राज्य शासनाने सध्या कॉरिडॉर थंड बस्त्यात ठेवला आहे. प्रशासकीय पातळीवर कॉरिडॉरचं काम ठप्प झालेलं आहे. मात्र नुकत्याच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पंढरपूर शहरात भाजपाच्या उमेदवारांना चांगलं मतदान झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीत पंढरपूर शहरात भाजप उमेदवारांना तीन हजार पाचशे पंचवीस मतांची आघाडी मिळालेली आहे. जेवढ्या मतांनी भाजपा उमेदवार निवडणूक जिंकले त्याच्या दोन तृतीयांश मतांची आघाडी पंढरपूर शहरातून मिळालेली आहे. त्यातही नियोजित कॉरिडॉर प्रभावित भागाला भाजपला सर्वाधिक दोन हजार मतांची आघाडी मिळालेली आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांचा कॉरिडॉरला पाठिंबा असल्याचा अर्थ काढला जात आहे. येत्या काही दिवसात कॉरिडॉरच्या कामाला पुन्हा सुरुवात केली जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सुरुवातीला बारा रस्त्यांचं रुंदीकरण होणार.
विकास आराखड्यात मंजूर असणारे बारा रस्ते सुरुवातीला करण्यात येणार आहेत आणि यामध्ये सर्व रस्ते हे बारा मीटर्स रुंदीचे आहेत. यातील आठ मुख्य आणि चार उपरस्ते प्राधान्याने केले जाणार आहेत, अशी माहिती नगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. आणि हे रस्ते रुंद केल्यानंतर बऱ्याच अंशी कॉरिडॉर विरोधी अडथळे दूर होतील आणि त्यानंतर उर्वरित कामे करण्यास मदत होईल असा विचार प्रशासनाकडून केला जात असल्याचं पालिका प्रशासनातील सूत्रांनी सांगितलं आहे. कॉरिडॉरचं काम सध्या बंद. pandharpur corridor संदर्भात सध्या कसलेही काम सुरू नाही. शासन स्तरावर हा निर्णय प्रलंबित आहे. आराखडा अद्याप तयार नाही. सध्या काम थांबलेलं आहे. शासन करा म्हटलं तर करावं लागेल. सध्या पेंडिंग आहे आणि त्यामुळे कॉरिडॉर संदर्भात सांगण्यासाठी काही नाही, अशी माहिती एका वृत्तपत्राला सहाय्यक अधिकारी नियोजन विभाग पुंडलिक गोडसे यांनी दिले आहे.